जाऊ द्या, पण तयारी करा. 29ला जर लढायचा निर्णय झाला तर कागदपत्र काढायला वेळ जाईल, त्यामुळं काढून ठेवा सगळेजण. त्यातून एक ठरणारे, बाकीचे वायाला गेले तरी चालतील. कोणाचा नंबर लागू शकतो त्याचा आज काही सांगू शकत नाही कोणी.
बोला
आणि सगळ्या जाती धर्माचे सगळ्या 14 ते 20 या दरम्यान आम्ही ते डाटे घेणार आहेत त्यांचे.
बोला बोला.
चलो, धन्यवाद.
बोलले ना, काल बोला, काल बोला. दादा, तुमच्याकडे सर्व पक्षाचे आजी माजी आमदार असतील, कार्यकर्ते असतील, पदाधिकारी सगळे भेटायला येतात, परंतु जे भाजपचे लोक येतात ते फडणवीसांबद्दल काय सांगतात?
लयच बेकार प्रश्न विचारला.
मन मोकळं करत असेल ना इथे?
नाही नाही, मनमोकळा नाही की आमचं म्हणणं आहे की सरकारला एक संधी असली पाहिजे. समाजाच्या डोक्यावर खापर फोडतील यापेक्षा आम्हाला राजकारण नाही जायचं. तुम्ही तुमच्या नेत्याला जाऊन सांगा की मराठ्यांचं ओबीसीतला हक्काचं आरक्षण द्या. जर मराठे राजकारणात उतारले किंवा आम्हाला जर राजकारणात ढकलायचा प्रयत्न केला तर तुमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा पश्चाताप तुम्हाला ते असणार आहे. कारण तुम्ही कोणाला हलक्यात घ्यायचं कामं बंद करा. आता तुम्हाला तुम्ही स्वतः हुशार समजता, पण जनता काही एवढी मूर्ख नाही आहे. जनतेला तुम्ही हलक्यात घेऊ नका. आमचं आरक्षण द्या हे भाजपमधल्या सगळ्या मराठ्यांच्या आमदारांना त्यांच्या नेत्याला समजून सांगावं आणि आमचं आरक्षण द्यावं, एवढंच म्हणणं आहे आमचं. आम्हाला राजकारणात नाही जायचं. तुम्ही नाही दिलं आमचा नाविलाज आहे, आम्हाला पर्यायच नाही. दुसरा काय पर्याय? तुमच्या मागं काय आंदोलन करीत बसावं, हमेशा पळत बसावं? देणारच त्या जनतेला बनावं लागणार आहे. सगळ्यांचे प्रश्न सुटतात मग ऑटोमॅटिक. आम्ही सोडवतो सगळ्या जातीचे.
आरक्षणाच्या मुद्द्यावरून बांगलादेशच्या पंतप्रधानांना देश सोडावा, आरक्षण हा मुद्दा किती महत्वाचा असतो?
ज्याला याच्या झळा पोहोचल्यात त्याला माहीत असतं आरक्षण म्हणजे काय. ज्याचं पोरगं एका टक्क्यावर हुकतं त्याला माहीत आरक्षणाची किंमत काय. ज्यांनी खूप कष्ट केले रात्रंदिवस आणि स्वप्न बघितले त्या आईबापानं, ऊसं तोडलेत, हमाल्या केल्यात, शेतात कष्ट केलेत, शेतं विकलेत, काहींनी व्याजानं पैसे काढून पोरं शिकवलेत, त्यांना माहिती आहे आरक्षणाची काय किंमत. जे मराठ्यांच्या जीवावरती किंवा जनतेच्या जीवावरती मोठे झालेत, जे वैभव मराठ्यांमुळे त्यांना मिळाले, जे आयुष्य आराम त्यांना येशीत बसायला मिळालं ते मराठ्यांमुळे मिळालं, त्यांना आरक्षणाची किंमत नाही कळणार. आरक्षण ते देऊ नका म्हणणार किंवा घेऊ नका म्हणणार, त्यांना गोरगरिबाच्या वेदना नाही कळणार आरक्षणाची. त्याच्यासाठी गोरगरिबाच्या मनात हात घालायला लागतो, त्यांच्या काळजाला एकदा विचारायला लागतं गोरगरिबाच्या, त्यांचे प्रश्न त्यांच्या वेदना जाणून घ्यायला लागतात आणि त्या प्रत्यक्ष त्यांच्या उंबऱ्याच्या आत जाऊन बघायला लागतो त्यांच्या घरात किती काळोख आहे, किती वेदना आहेत, किती आक्रोश आहेत. त्यालाच कळतं शेतकऱ्यांच्या वेदना काय, आरक्षणाच्या विद्यार्थ्यांच्या वेदना काय. हे असे येशीत बसणाऱ्या मराठ्यांच्या जीवावर मोठ्या झालेल्या लोकांना वेदना कळणार नाहीत. आरक्षणाचा मुद्दा जरी त्या बांगलादेशमध्ये काय झालं असलं तर महाराष्ट्रात नाही होणार तसं.
पण एक मात्र समजून घेतलं पाहिजे की किती भयानक आक्रोश असतो आरक्षणाचा. एवढी जर समज त्यांना असली आणि त्यातून जर धडा त्यांनी घेतला तर चांगली गोष्ट होईल की जर तिथं आरक्षणासाठी असं होऊ शकतं तर आरक्षण विषय हा साधा सोपा नाही आहे. खूप लोकांच्या भयानक वेदना आहेत, खूप आक्रोश आहे आणि हे त्यांनी याच्यातून जरी समजून घेतलं त्याच्यातून तरी बरं होईल. पण महाराष्ट्रात तसं काय होणार नाही, कारण महाराष्ट्र आमचा आहे, हे नेत्याचा नाही आहे, हे सगळ्या जाती धर्माचा महाराष्ट्र आहे. इथं सगळी शांतता राहणार आहे, इथं कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही आहे. त्यांना बिघडायची इच्छा आहे, मिशनं राबवून, अभियानं राबवून काही जण मराठवाड्यात येणार आहेत, काय आले तो तिकडे हिंडायचं तर इकडे येतोय काय आला, असे बरेच जण आहेत की यांना दंगली घडवायच्यात, पण मराठी होऊ देत नाहीत दंगली. शेवटी पुन्हा एकदा फडणवीस साहेबाचं दंगली होण्याचं स्वप्न भंगणार आहे, 100% भंगणार आहे. धन्यवाद.
हे काही बोलत नाहीत किंवा तुमचं जी मागणी आहे सगळ्या सोयऱ्याची
ते बी बोलावं असं वाटतं होय तुम्हाला?
गॅजेटची मागणी आहे, त्या संदर्भात काही चर्चा झाली आहे?
नाही नाही, गॅजेटच्या संदर्भात चर्चा नाही आहे कसली, परंतु फडणवीस साहेब करते ते चुकीचं करते. माझ्या विरोधात बोलायला लावलं आहे, ते बोलत नाही आहेत. मला तरी असं वाटतं की त्यांचा नाविलाज झाला आहे मराठ्यांच्या आमदाराचा आणि मंत्र्यांचा. फडणवीसांचा त्यांच्यावर प्रचंड दबाव आहे, मराठ्या मराठ्यात मारामाऱ्या लावून द्यायचे, हे 100% डाव दिसतोय त्यांचा. आणि ते बोलायला त्यांना भाग याच्यासाठी पाडले की आता मराठीच मराठ्याच्या अंगावर जा, कारण यावल्या यावला शांत बसला याचा
बरेच दिवस शांत आहेत, बरेच दिवस झाले शांत आहेत.
बरेच दिवस शांत आहेत. त्याचं कारण दिसतंय की फडणवीस साहेबांनी एक बैठक घेतली होती मध्ये मुंबईत सगळ्या पक्षाची, त्यात बरेच पक्ष आले नव्हते, बाहेर आलेले पक्ष आमच्या विरोधात गेलेत मराठ्यांचे. त्या दिवशी बहुतेक छगन भुजबळला सांगितलंय मी ज्यावेळेस बहुतेक म्हणतो किंवा बोलतो त्यात खूप काही असतं, कारण मला काहीतरी माहिती मिळाल्याशिवाय त्यांच्या गोटातली मी बोलत तो शांत राहायचं शिका, आता त्यांच्या त्यांच्या जुटून देऊ असं काहीतरी त्या बैठकीमध्ये. ती बैठक मराठा आरक्षणासाठी नव्हतीच, मराठ्यांच्या विरोधात घालण्यासाठी ती बैठक होती असा त्याचा अर्थ आता निघायला लागला. कारण मराठे मराठ्याच्या अंगावर घातले म्हणजे आता काही काही उदाहरणं असतात बघा, एकमेकाच्या अंगावर कसं घालायचं, तर मग आता नाही पटत ना किंवा नाही द्यायचं ना, मग खोटं जर रेटायचं असेल तर भांडणाशिवाय पर्याय नाही, मग भांडण करून दूषित वातावरण करायचं, हे काम त्यांनी हातात धरलं. फडणवीसांनी मराठ्यांचं असणारं आरक्षण देण्याऐवजी हे मिशन आणि अभियानं सुरू केले. यात ते पुरते फसणार आहेत, त्यांना नाही कळणार आत्ता, पण ते पुरते फसणार आहे त्याच्यात. कारण यांचे एकूण मराठ्यांच्या विरोधातले स्टेटमेंट जे यायला लागले, कारण आमची मागणी आरक्षणाची आणि तुमचे अभियान आणि षडयंत्र आणि ते मिशन कशासाठी चाललंय? आमच्या devendra fadnavisला बोलू नका. अरे तुमच्या devendra fadnavisला आरक्षण देणं म्हणा पटकून, बुडाखाली घेऊन बसलाय देव, त्याला देणं म्हणा कोणीच बोलत नाही ना. आरक्षण दे लवकर, बोलत नाही ना कुणीच. म्हणजे तुमची मरमर कशासाठी हे समाजाच्या लक्षात आले, म्हणून समाज 4-5 दिवसापासून असा खवळून उठला आता की यांची मरमर, यांचं अभियान, यांचं षडयंत्र माझ्या विरोधातलं, यांचं मिशन हे मराठ्यांना आरक्षण न देण्यासाठी आणि सत्तेत येण्यासाठी, आणि आमचं जे मिशन चाललं आहे मराठ्यांचे जे शांतता रॅल्या चालल्यात हे गोरगरिबांना मोठं करण्यासाठी आरक्षण देण्यासाठी चालल्यात. त्यामुळे समाजाला फरक कळायला लागला की हे मला उघडं पाडायला लागले सगळे. समाज उघडंच पडून देत नाही. करोडोंना मराठा समाज एक झाला. जे मराठवाड्यात प्रश्न आहेत तेच पश्चिम महाराष्ट्रात पण आहेत, तेच कोकणात आहेत, तेच मुंबईमध्ये आहेत, खानदेश विदर्भात तेच आहेत. शेतीसाठी आणि त्या शेतीच्या विकासासाठी, त्या औद्योगिक त्यांच्या विकासासाठी, त्यांच्या कृषी विकासासाठी, त्यांच्या मालाला भाव मिळायसाठी मरायची वेळ आली विदर्भातल्या लोकांची. पूर्ण अडचणीत पुरते आणून यांनीच ठेवलेत. हेच फक्त निवडून येऊस तर म्हणतात आता आमची कॅबिनेट, आम्ही निवडून आलो पहिल्याच कॅबिनेटमध्ये तुमचा निर्णय घेतो, घेतच नाही. हे पुरतं ओळखले. त्यामुळं विदर्भ बी पूर्ण विरोधात गेला. हे काय यांना सुप्त लाट नाही लक्षात येणार, हे लोकसभेसारखं होणार यांचं. हे असेच झोपेत राहणार, नुसते मिशनच राबविणार आहे माझ्या विरोधात. आणि मिशनाच्या नादानादात पुरती जी आलेली सुप्त लाट आहे ना त्यात उद्ध्वस्त होऊन जाणार आहे सगळे, यांचे अड्डे पुरे उद्ध्वस्त होणार.
पाटील, आपण उपोषण आंदोलन केली, त्यात करोडो मराठ्यांनी सपोर्ट केला. आता आपण म्हणतो की 29 तारखेला लढायचं की पाडायचं? समजा पाडायचा विषय आला तर आपल्या वतीच राजकारणात जाऊन आपण निर्णय घ्यायचा, पण पाडायचं ठरलं तर मग आपल्याला उद्या नाही मिळेल का जे निवडून येतील त्यांच्याकडून?
आपण ते 29ला ठरणार आहे ना, उभा करायचं बी होऊ शकतो. तुम्ही पाडाकडेच विचारलं फक्त, उभ्याकडे कुठं विचारलं? एखाद्या उभा बी होऊ शकतो. मराठ्याचं काय, मराठी धोरणात नाहीत आता. आता मराठ्यांनी डोक्यात घेतलेले यांना पायाखाली टाकायचं म्हणजे टाकायचं, काय होऊ शकतं, तसं काय नसतं धोरण ते. असं आज उद्या काय होणार आज कसं सांगता यायचं, उद्याचं आज कोण सांगू शकतो काय होतंय ते. पण हिशोब यावेळेस होणार आहे. सर्वसामान्य तुटून पडले, सगळ्यांना वाटतं की एवढी संधी आहे, वंचिताच्या गरजवंताच्या बाजूनं यश येण्याची शक्यता आहे. या टायमाला आता सगळ्यांनी एकत्र राहायला पाहिजे, हे सामान्याचं म्हणणं आहे. पण आता ज्याचा त्याचा विचार असतो, ज्याचे त्याचे काम करण्याची सिस्टम असते, त्याला कोणी काय करू शकत नाही. पण सध्या गोरगरिबांना संधी आहे, त्यांना वाटतं आपण मात्र सत्तेकडे जाणार आहेत आणि गेलं पाहिजे. सगळ्यांनी ही भावना जनतेची समजून घेतली पाहिजे. पक्षाची नेत्याची भावना समजून घेण्यापेक्षा जनतेची भावना समजून घेतली तर माणूस लवकर यशाच्या पायऱ्या चढतो लवकर.
पाटील, काही सत्ताधारी आणि विरोधकाचे आमदारही तुमच्या संपर्कात असल्याची चर्चा सुरू आहे. किती आमदार तुमच्या संपर्कात?
चर्चा काय याची? दनादन भेटत येतं. चर्चा काय? चर्चा म्हणजे आडुंगी आडुंगी झालेला खेळ. कुपटीच्या पलीकडून अर्धे, कुपटीच्या अलीकडून अर्धे. ईद चर्चा नाही, धडाधड. कालच नौका काय येऊन गेलेत. आजी माझी सध्या माझी लय तराला लागलेले. आजीपेक्षा माझी ते आजीपेक्षा माझी लय तराला लागलेले. ते आणखीन लय होणार आहे. हे जे मिशन राबायला लागले ना, मिशनाचा विषय काढला होता कोणतरी तुम्ही इथं मिशन राबायला लागले, ते बी तिघं आहेत, आम्ही तरी एकटे आहेत, आम्ही तरी एकटे आहेत, एक चाल चालतो. मराठी सगळ्या जाती धर्माला घेऊन एक चाल एका रस्त्यानं चालणार आहे. आमचं एकच चाल चालणार आहे. यांच्या 17 चाली येतात आणि सगळे तराव एकच आहेत, सगळे चोट्टेच जमा केलेत फडणवीसनी. सगळे चौकडे भुरटे चोट्टे करणारे, मोठाले डाके टाकणारे, असे सगळे गोळा केलेत. इशारे करणारे, कुंकड चोरी करायची काय, हे सगळे चोट्टेची टोळी एक केलेली. आणि त्या बोगस आरक्षणाचा अध्यक्ष छगन भुजबळ आहे, तो नॅशनल अध्यक्ष आहे. तो कुठंतरी परदेशात बैठक झाली ती एक, त्याच्यात त्याला अध्यक्ष समितीचा अध्यक्ष केलं, बोगस समितीचा अध्यक्ष. कारण बोगस आरक्षण सगळं ती एकटाच खातो. तसं आमची तरी एक वाटा चालतोय आम्ही, येणारे एकाच वाटावर राहणारे, एकाच वाटावर. आता यांचं असं आहे, यांचे 3 आहेत आणि त्यांचे 3 आहेत, 6 आहे आणि माणूस द्यायचं एक. म्हणजे हे तर आमच्याकडे येतातच आहेत, पण त्यांना तिकीट नाही दिलेलं ते आमच्याकडे येणार आहे. आणि त्यातले 10-15 जण म्हणलेत बी, मी तुम्हाला परवा दिवशी सांगितलं ना, आपण लपून ठेवत नसतो काही. ते तर म्हणले हा बाग मी 20 वर्ष झालो म्हणून करतो. एक जण म्हणला, नाव नाही सांगत बरं का, तुम्ही नाव विचारता तर मग मा खेळ पांग घेता तुम्ही. ते म्हणे असा खेळ झाला आहे, मी 20 वर्ष झालं पक्षाचं काम करतो आणि ह्या बाऱ्याने मला संधी होती तर आमची झाली तिघाची युती आणि ते त्यालाच द्यायचा अंदाज आहे, मी करू काय?
दराडे तुम्हाला भेटून गेले परभरात ते?
मी म्हणतो लई एक म्हणजे ते आमदार होणार होता ह्यावेळेस कोणतरी, नाव नाही सांगत मी तुम्हाला त्याचं, पश्चिम महाराष्ट्रातला आहे. ते म्हणे आम्ही 3 आहेत, आता तीनातले एकालाच देणार आहे, मी काय करू 5 वर्ष? त्याच्यापेक्षा ना मला जर तिकीट नाही दिलं ना, ते मला म्हणे तुम्ही कोणी द्या, मला द्या म्हणत नाही मी, कोणी द्या, त्याला होरगडीतच म्हणे. ते गेल्याशिवाय मग पुढच्या 5 वर्षाला नंबर नाही येणार म्हणे, बघा यांची चाल. आणि ते जर डबल आलं म्हणे तर मग कायमचा पत्ता काढला मला. त्याच्यापेक्षा त्याला पाडणं आमच्यासाठी महत्त्वाचं, मग तुमचं इकडं आलं तरी जमतंय. म्हणजे त्यांच्यात बी काय साधा राडा नाही आता, ज्याला तिकीट नाही मिळणार ते आमच्याकडेच आहे. मग त्यांचे 6 आहेत, त्यातल्या दोघाला मिळणार आहे, कारण त्यांचे 3 पक्ष आहेत, यांचे 3 आहेत, त्यातून एकाला मिळणार आहे. मग त्याला एकाला मिळणार म्हणलं 4 शिल्लक राहिले, ते 4 प्लस जनता यांचा सुपडा सापच होतोय. काय मिशन राबिता फडणवीस साहेब, द्या आरक्षण मराठ्याला गपचीप, कशाला डोकं लावता?
जे तुमच्याकडे येतील त्यांना तुम्ही संधी देणार का?
आमच्याच इथं उताडाला माझ्याजवळ 150 आहे.
माझ्याजवळच लय मोठी इथं मग पंचायत पडली कुंकड कुंकड का काय करावं. माया आज आजूबाजूला माया रोज संगचे रोज इतके उमेदवार आहेत, एका गाडीत 7-7 उमेदवार आहेत आमजवळ. हां, मग अशी एक नाही का गाडी आली ती, त्यातले एक जण म्हणला मा बरं का माझ्यावर देऊन ठेवा, मी येणार निवडून 100%. ते गाडीत बसतं का नाही, त्यातल्या 2-3 माघारी आले, ते म्हणले त्याच्या मही बिले ताकद आहे बरं का. हां, उगा त्याच्या गाडीत बसून आलो मी. इथं आमचेच लय मोठे, तर त्यांचं ते आम्हाला साथ देणार आहेत, हे तेवढंच खरं आहे.
पाटील,
ते कदरून ते साथ देणार आहे. ते कदारले, त्यांनाही वाटतं हे 3-3 पक्षाचा राडा केला आणि यांनी आम्हाला तिकीट मिळत नाहीत आणि का बदल करू नये. मी ह्या मतावर येतो आता. आपण का बदल करू नये? जर यांचे विचार पटत नसून हे एकत्र आले, यांचे ह्या टोकाचे त्या टोकाचे विचार होते, समाजाने यांना निवडून का दिलं जनतेने की हे त्याचा विरोधक आहे म्हणून आणि कट्टर विरोधक आहे म्हणून, ते कट्टर विरोधक एकत्र आलेत. मतदान करणाऱ्यांनी कशासाठी केलं तर की तो मला आवडत नाही बा म्हणून त्याला न करता याला केलेलं आहे. का केलं तर ते कडवट विरोधक आहेत. आता कडवट कट्टर विरोधकच एकत्र आले, मतदान करणाऱ्याची गोची झाली ना, यासाठी मतदान केलं म्हणे आम्ही तुम्हाला, आम्ही झालो म्हणे दुश्मन त्यांचे, पण तुम्ही एकत्र आलात. त्यामुळे जनता तिथं प्रचंड नाराज आहे की हे फक्त मतदान घेऊस तरी वेगळे वेगळे लढत आहेत आणि मतदान झालं की पुन्हा एकत्र येते. हे 6 जण 6 बाजूला लढतात आणि एकदा निवडून आलं की सगळे एका ताटात जेवते, मग शत्रू होती जनता. त्यामुळे यावेळेस जनतेला असं वाटतं की गोरगरिबाचं आहे ना संधी आली लाट मारा उड्या याच्यात, म्हणून सगळ्या जाती इथे एकत्र होणार आहेत.
पाटील, तुम्ही सगळे जाती धर्माच्या इच्छुक उमेदवाराला आव्हान करणार आहेत का की आव्हान करणार आहेत का तुम्ही की इच्छुक उमेदवाराला?
सगळ्या सगळ्या फक्त एक ध्यानात ठेवा, एकच घ्यायचा त्यातला. तयारी करीनात का तुम्ही? तुम्ही सगळे कागदपत्र काढून ठेवा, वायाला गेले म्हणता येते समाजासाठी, जाऊ द्या, पण तयारी करा. 29ला जर लढायचा निर्णय झाला तर कागदपत्र काढायला वेळ जाईल, त्यामुळं
मन मोकळं करत असेल ना इथे,
नाही मनमोकळा नाही की
हे काही बोलत नाहीत किंवा तुमचं जी मागणी आहे सगळ्या सोयऱ्याची
ते बी बोलावं असं वाटतं होय तुम्हाला?
गॅजेटची मागणी आहे, त्या संदर्भात काही चर्चा झाली?
नाही नाही, गॅजेटच्या संदर्भात चर्चा नाही आहे कसली, परंतु फडणवीस साहेब करते ते चुकीचं करते. माझ्या विरोधात बोलायला लावलंय ते बोलत नाही आहेत. मला तरी असं वाटतं की त्यांचा नाविलाज झाला आहे मराठ्यांच्या आमदाराचा आणि मंत्र्यांचा. फडणवीसांचा त्यांच्यावर प्रचंड दबाव आहे, मराठ्या मराठ्यात मारामाऱ्या लावून द्यायचे, हे 100% डाव दिसतोय त्यांचा. आणि ते बोलायला त्यांना भाग याच्यासाठी पाडले की आता मराठीच मराठ्याच्या अंगावर जा, कारण यावल्या शांत बसला याचा
मराठी जर शांत आहे, बरेच दिवस झाले शांत आहेत.
बरेच दिवस शांत आहेत, त्याचं कारण दिसतंय की फडणवीस साहेबांनी एक बैठक घेतली होती मध्ये मुंबईत सगळ्या पक्षाची, त्यात बरेच पक्ष आले नव्हते. बाहेर आलेले पक्ष आमच्या विरोधात गेलेत मराठ्यांचे. त्या दिवशी बहुतेक छगन भुजबळला सांगितलंय, मी ज्यावेळेस बहुतेक म्हणतो किंवा बोलतो त्यात खूप काही असतं, कारण मला काहीतरी माहिती मिळाल्याशिवाय त्यांच्या गोटातली मी बोलत तो शांत राहायचं आता त्यांच्या त्यांच्या जुटून देऊ असं काहीतरी त्या बैठकीमध्ये. ती बैठक मराठा आरक्षणासाठी नव्हतीच, मराठ्यांच्या विरोधात घालण्यासाठी ती बैठक होती असा त्याचा अर्थ आता निघायला लागला. कारण मराठे मराठ्याच्या अंगावर घातले म्हणजे आता काही काही उदाहरणं असतात बघा, एकमेकाच्या अंगावर कसं घालायचं, तर मग आता नाही पटत ना किंवा नाही द्यायचं ना, मग खोटं जर रेटायचं असेल तर भांडणाशिवाय पर्याय नाही. मग भांडण करून दूषित वातावरण करायचं, हे काम त्यांनी हातात धरलं. फडणवीसांनी मराठ्यांचं असणारं आरक्षण देण्याऐवजी हे मिशन आणि अभियानं सुरू केले. यात ते पुरते फसणार आहेत, त्यांना नाही कळणार आत्ता, पण ते पुरते फसणार आहे त्याच्यात. कारण यांचे एकूण मराठ्यांच्या विरोधातले स्टेटमेंट जे यायला लागले, कारण आमची मागणी आरक्षणाची आणि तुमचे अभियान आणि षडयंत्र आणि ते मिशन कशासाठी चाललंय, आमच्या devendra fadnavisला बोलू नका. अरे तुमच्या devendra fadnavisला आरक्षण देणं म्हणा पटकून, बुडाखाली घेऊन बसलाय तो, त्याला देणं म्हणा कोणीच बोलत नाही ना, आरक्षण दे लवकर, बोलत नाही ना कोणीच. म्हणजे तुमची मरमर कशासाठी हे समाजाच्या लक्षात आले, म्हणून समाज 4-5 दिवसापासून असा खवळून उठला आता की यांची मरमर, यांचं अभियान, यांचं षडयंत्र माझ्या विरोधातलं, यांचं मिशन हे मराठ्यांना आरक्षण न देण्यासाठी आणि सत्तेत येण्यासाठी, आणि आमचं जे मिशन चाललंय मराठ्यांचे जे शांतता रॅल्या चालल्यात हे गोरगरिबांना मोठं करण्यासाठी आरक्षण देण्यासाठी चालल्यात. त्यामुळे समाजाला फरक कळायला लागला की हे मला उघडं पाडायला लागले सगळे, समाज उघडाच पडून देत नाही. करोडोंना मराठा समाज एक झाला. जे मराठवाड्यात प्रश्न आहेत तेच पश्चिम महाराष्ट्रात पण आहेत, तेच कोकणात आहेत, तेच मुंबईमध्ये आहेत, खानदेश विदर्भात तेच आहेत. शेतीसाठी आणि त्या शेतीच्या विकासासाठी, त्या औद्योगिक त्यांच्या विकासासाठी, त्यांच्या कृषी विकासासाठी, त्यांच्या मालाला भाव मिळायसाठी मरायची वेळ आली विदर्भातल्या लोकांची. पूर्ण अडचणीत पुरते आणून यांनीच ठेवलेत. हेच फक्त निवडून येऊस तर म्हणतात आता आमची कॅबिनेट, आम्ही निवडून आलो पहिल्याच कॅबिनेटमध्ये तुमचा निर्णय घेतो, घेतच नाहीत. हे पुरतं ओळखले. त्यामुळं विदर्भ बी पूर्ण विरोधात गेला. हे काय यांना सुप्त लाट नाही लक्षात येणार, हे लोकसभेसारखं होणार यांचं, हे असेच झोपेत राहणार, नुसते मिशनच राबविणार आहे माझ्या विरोधात. आणि मिशनाच्या नादानादात पुरती जी आलेली सुप्त लाट आहे ना त्यात उद्ध्वस्त होऊन जाणार आहे सगळे, यांचे अड्डे पुरे उद्ध्वस्त होणार.
पाटील, आपण उपोषण आंदोलन केली, त्यात करोडो मराठ्यांनी सपोर्ट केला. आता आपण म्हणतो की 29 तारखेला लढायचं की पाडायचं? समजा पाडायचा विषय आला तर आपल्या वतीच राजकारणात जाऊन आपण निर्णय घ्यायचा, पण पाडायचं ठरलं तर मग आपल्याला उद्या नाही मिळेल का जे निवडून येतील त्यांच्याकडून?
आपण ते 29ला ठरणार आहे ना, उभा करायचं बी होऊ शकतो. तुम्ही पाडाकडेच विचारलं फक्त, उभ्याकडे कुठं विचारलं? एखाद्या उभा बी होऊ शकतो. मराठ्याचं काय, मराठी धोरणात नाहीत आता. आता मराठ्यांनी डोक्यात घेतलेलं यांना पायाखाली टाकायचं म्हणजे टाकायचं, काय होऊ शकतं, तसं काय नसतं धोरण ते. असं आज उद्या काय होणार आज कसं सांगता यायचं, उद्याच आज कोण सांगू शकतो काय होतंय ते, पण हिशोब यावेळेस होणार आहे. सर्वसामान्य तुटून पडले, सगळ्यांना वाटतं की एवढी संधी आहे, वंचिताच्या गरजवंताच्या बाजूनं यश येण्याची शक्यता आहे. या टायमाला आता सगळ्यांनी एकत्र राहायला पाहिजे, हे सामान्याचं म्हणणं आहे. पण आता ज्याचा त्याचा विचार असतो, ज्याचे त्याचे काम करण्याची सिस्टम असते, त्याला कोणी काय करू शकत नाही. पण सध्या गोरगरिबांना संधी आहे, त्यांना वाटतं आपण मात्र सत्तेकडे जाणार आहेत आणि गेलं पाहिजे. सगळ्यांनी ही भावना जनतेची समजून घेतली पाहिजे. पक्षाची नेत्याची भावना समजून घेण्यापेक्षा जनतेची भावना समजून घेतली तर माणूस लवकर यशाच्या पायऱ्या चढतो लवकर.
पाटील, काही सत्ताधारी आणि विरोधकाचे आमदारही तुमच्या संपर्कात असल्याची चर्चा सुरू आहे. किती आमदार तुमच्या संपर्कात?
चर्चा काय याची, धनाधन भेटत येतं. चर्चा काय, चर्चा म्हणजे आडुंगी आडुंगी झालेला खेळ. कुपटीच्या पलीकडून अर्धे, कुपटीच्या अलीकडून अर्धे, ईद चर्चा नाही, धडाधड. कालच नौका काय येऊन गेलेत आजी माझी. सध्या माझी लय तराला लागलेले, आजीपेक्षा माझी ते आजीपेक्षा माझी लय तराला लागलेले, ते आणखीन लय होणार आहे. हे जे मिशन राबायला लागले ना, मिशनाचा विषय काढला होता कोणतरी, तुम्ही इथं मिशन राबायला लागले ते बी तिघं आहेत, आम्ही तरी एकटे आहेत, आम्ही तरी एकटे आहेत, एक चाल चालतो. मराठी सगळ्या जाती धर्माला घेऊन एक चाल एका रस्त्यानं चालणार आहे, आमचं एकच चाल चालणार आहे. यांच्या 17 चाली आहेत आणि सगळे तराव एकच आहेत, सगळे चोट्टेच जमा केलेत फडणवीसनी, सगळे चौकडे भुरटे चोट्टे करणारे, मोठाले डाके टाकणारे, असे सगळे गोळा केलेत, इशारे करणारे, कुंकड चोरी करायची काय, हे सगळे चोट्टेची टोळी एक केलेली. आणि त्या बोगस आरक्षणाचा अध्यक्ष छगन भुजबळ, तो नॅशनल अध्यक्ष आहे, तो कुठंतरी परदेशात बैठक झाली ती एक, त्याच्यात त्याला अध्यक्ष समितीचा अध्यक्ष केलं, बोगस समितीचा अध्यक्ष, कारण बोगस आरक्षण सगळं ती एकटाच खातो. तसं आमची तरी एक वाटा चालतोय आम्ही, येणारे एकाच वाटावर राहणारे, एकाच वाटावर. आता यांचं असं आहे, यांचे 3 आहेत आणि त्यांचे 3 आहेत, 6 आहेत, आणि माणूस द्यायचं एक, म्हणजे हे तर आमच्याकडे येतातच आहेत, पण त्यांना तिकीट नाही दिलेलं ते आमच्याकडे येणार आहे. आणि त्यातले 10-15 जण म्हणलेत बी, मी तुम्हाला परवा दिवशी सांगितलं ना, आपण लपून ठेवत नसतो काही, ते तर म्हणले हा बाग मी 20 वर्ष झालो म्हणून करतो. एक जण म्हणला, नाव नाही सांगत बरं का, तुम्ही नाव विचारता तर मग मा खेळ पांग घेता तुम्ही. ते म्हणे असा खेळ झालाय, मी 20 वर्ष झालं पक्षाचं काम करतो आणि ह्या बाऱ्याने मला संधी होती तर आमची झाली तिघाची युती आणि ते त्यालाच द्यायचा अंदाज आहे, मी करू काय?
दराडे तुम्हाला भेटून गेले परवा रात्री.
मी म्हणतो लई एक म्हणजे ते आमदार होणार होता ह्यावेळेस कोणतरी, नाव नाही सांगत मी तुम्हाला त्याचं, पश्चिम महाराष्ट्रातला आहे. ते म्हणे आम्ही 3 आहेत, आता तीनातले एक.